नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला या ब्लाऊज पीसवरती पेपर कटिंग कशा प्रकारे ठेवायचं, ब्लाऊज पीस आणि अस्तर कशा प्रकारे पेपर कटिंग ठेवून कटिंग करायचं याची सविस्तर माहिती देणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण, कारण काय आता बऱ्याच ताईंना पेपर कटिंग कशा प्रकारे ठेवायचे ब्लाऊज पीसवरती आणि कशा प्रकारे कटिंग करायचं, कुठला भाग कुठे ठेवायचा हे कळत नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर इथे मी सर्व जे कटिंग आहे ते घेतलेलं आहे, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि बाहीचं. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज पीस आहे आणि खाली अस्तर आहे. तर अस्तरवरती आणि ब्लाऊज पीसवरती कशा प्रकारे ठेवायचं, तर चला मग आता अस्तर आपण टाकून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता डबल फोल्डमध्ये अस्तर टाकून घेतलेला आहे आणि त्यावरती आपला पाठीचा भाग जो आहे तो ठेवलेला आहे. तर आता बघा, खालची बाजू सरळ करून ठेवायची आहे, ठीक आहे, आणि व्यवस्थित आपल्याला पेपर कटिंग त्यावरती ठेवायचं आहे. आता व्यवस्थित ठेवून झाल्यानंतर एखादी पिन आपल्याला इथे लावून घ्यायची आहे, म्हणजे पेपर हलणार नाही. आणि त्यानंतर मार्किंग करायला घ्यायचं आहे. तर बघा, चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करत आहे. तर साधा हा गोल गळा आहे आणि हे पेपर कटिंग अगोदरचंच माझ्याकडे तयार होतं. तर तुम्हाला जर हे पेपर कटिंग हवं असेल तर तसं मला सांगा. आता हे पेपर कटिंग जे आहे तर हे अडोतीस साईजचं पेपर कटिंग आहे आणि तुम्हाला जर अडोतीस साईजचं पेपर कटिंग हवं असेल फोर टक्समध्ये तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर बघा, अशा पद्धतीने हे मार्क करून घेतलं आणि आता हे बघा, आता आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता आपण तर जसं जसं आपण मार्क केलेलं आहे तसं तसंच आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर हे बघा, अगदी सावकाश कट करायचं आहे आणि जिथे मार्क केले तिथेच कट करायचं आहे, कारण आपल्याला अस्तर परफेक्ट कटिंग करायचं आहे. तर आता मी इथले इथला जो बॅक पार्टचा गळा आहे तो कट करणार नाही, कारण तो जेव्हा आपण स्टिचिंगला घेणार आहोत, जेव्हा आपण शिलाई करणार आहोत तेव्हाच मी समोरचा गळा कट करणार आहे. तर बघा, मी तसंच ठेवलेलं आहे आणि आता हा बाजूला ठेवूयात आपण. आता आपण समोरचा भाग जो आहे फोर टक्सचा तो कट करून घेऊयात. तर बघा, अगोदर मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे, परंतु काय होतं ना, आपला ब्लाऊज पीस जास्त वाया जातोय, तर त्यामुळे मी जागा नंतर चेंज करणार आहे. आता आपल्याला इथे काय खालच्या बाजूने अर्धा इंच वाढवायचं आहे आणि हुकलूक पट्टीच्या बाजूने अर्धा इंच वाढवायचं आहे. तर आपण जेव्हा पेपर कटिंग केलं तेव्हा हे अर्धा इंच मी वाढवलेलं नव्हतं आणि खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच लागतंच जे टक्स आहे त्यासाठी. त्यानंतर मी अशा पद्धतीने हे ठेवलं आहे, म्हणजे आपला जास्त जो ब्लाऊज पीस आहे तो वाया जाणार नाही यासाठी. तर बघू शकता, अशा पद्धतीने मी इथे अस्तर ठेवून घेतलं आहे.
सॉरी पेपर कटिंग ठेवून घेतलं अशा पद्धतीने आणि मार्क करून घेतलं आहे. आता मुंड्याच्या बाजूने मार्क केलं आहे आणि साईडच्या बाजूने. आता हा जो आहे हा गळ्याचा बाजू आहे आणि इथे शोल्डर, तर अशा पद्धतीने इथे मार्क करून घेतलं आहे. आता आपल्याला खालच्या बाजूने पण मार्क, अगोदर मी जसं पेपर कटिंग आहे ना तसं तसं मार्क करून घेतलेलं आहे आणि नंतर कुठे वाढवायचं आहे ते नंतर सांगितलेलं आहे. तर अगोदर आपण हे जसं तसं पेपर कटिंग जो आहे तो मार्क करून घेऊयात. तर बघूयात, बघा आता सगळं आपलं पेपर कटिंग मार्क झालं आहे. आता जे आपले टक्स आहे ना ते मार्क करून घेतले. बघा अशा पद्धतीने जिथे जिथे टक्स आहे ना तिथे तिथे हे मार्क करून घेतले. बघा आता पेपर कटिंग मी जेव्हा केलं आहे ना तेव्हा तिथे होल केले होते, तर ते पण इथे अशा पद्धतीने होलमधनं मी हे मार्क करून घेतले. तर तुम्हाला झूम करून दाखवते, हे बघा अशा पद्धतीने. आता हे मार्क झाले. आता खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. त्या अगोदर हे टक्स जे आहे हे थोडेसे डार्क करून घेते, म्हणजे तुम्हाला टक्स कुठेही दिलेले आहेत आपण ते लक्षात येईल. तर हे बघा आता हे दोन्ही टक्स झाले. आता हा मुंड्यातला टक्स आहे आणि हा खालचा आपला मेन टक्स आहे. तर पूर्ण बघा पूर्ण आपल्याला हा मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येते कुठे टक्स आहे कुठे काय आहे. तर हा मार्क झाला आहे. आता बघा इकडच्या बाजूने काय करायचं आहे आपल्याला, अगदी पाव इंच एवढं आपल्याला मार्किंग घ्यायचं आहे ते हुकलूक पट्टीसाठी. जिथे आपण हुकलूक पट्टी लावतो तेव्हा आपल्याला शिलाई मार्जिन लागतं, त्यासाठी इथे पाव इंच वाढवायचं आहे आणि खालच्या बाजूने अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे. तर थोडंसं डार्क करून घेते. तर बघू शकता खालच्या बाजूने थोडंसं डार्क करून घेतलं आहे आणि अर्धा इंच वाढवून पण घेतलं आहे मी. तर अंदाजेच अर्धा इंच वाढवलेला आहे. तुम्ही टेपचा वापर करून आहे अर्धा अर्धा इंचावरती मार्क करून ते वाढवू शकता. तर सगळ्यात अगोदर मी मुंड्याचं बाजूने कट केलं आहे, त्यानंतर या साईडच्या बाजूने कट करून घेतलं आणि आता आपल्याला खालची बाजू कट करून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याचबरोबर बघा आपल्या चॅनलवरती मोफत शिलाई क्लासही चालू आहे. ज्यांना कुणाला हे मोफत शिलाई क्लास करायचे आहे तर त्यांनी आत्तापर्यंत आपले बरेच क्लास झालेले आहेत तुम्हाला, आणि तुम्हाला ती सेपरेट प्लेलिस्टही मिळेल, तर तुम्ही ते पण क्लास करू शकता. ज्यांना कुणाला अगदी पहिल्यापासनं क्लास करायचे आहे तर त्या ते व्हिडिओ नक्की बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे फोर टक्सचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी कटिंग करायची आहे.
तर बघा, आणि इथे पण आपल्याला डबल फोल्डच ठेवायचा आहे आपला कपडा आणि त्यावरती आपली जी पेपर कटिंग आहे ते ठेवायचं आहे. तर बघा खालच्या बाजूने आता एकदम सरळ आहे, त्यामुळे मी अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे तिथे सरळ बाजूने, तिथे काही मार्किंग करायची गरज नाही. वरच्या बाजूने मार्किंग केलं आहे आणि हुकलूक पट्टीच्या बाजूने पण मार्किंग करायची गरज नाही. आता या दोन बाजूने मी मार्किंग करून घेतलं आणि आता आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर बघू शकता, आणि अशा पद्धतीने आपली ही क्रॉस पट्टी जी आहे ती पण कटिंग झालेली आहे. आता कटिंग करायचं आहे आपल्याला बाही. तर बघा आता बाही कटिंग करताना इथल्या भागामध्ये आपल्याला बाही कट करायची आहे. आता याच्यामध्ये माझी जी बाही आहे अडोतीस छातीची ती काय कट होणार नाही, ठीक आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी ठेवून दाखवते. तर बरंचसं आपला पेपर जो आहे ना तो खाली राहतोय. तर मग मी काय केलंय हे बघा, आता हा कपडा डबल फोल्डमध्ये आहे. आपल्याला बाही कट करण्यासाठी चार फोल्डमध्ये कपडा हवा असतो. तर बघा मी असं थोडं अर्ध्यामध्ये एक तो भाग दुमडून घेतला आणि खालच्या बाजूने मी वेगळा कपडा ठेवणार आहे आणि तो नंतर जेव्हा आपण स्टिच क स्टिचिंग करणार आहोत तेव्हा तो कपडा स्टिच करून घेणार आहे. तर हे बघा आता हा कपडा मी इथे खाली ठेवत आहे आणि आपली शिलाई मार्जिन जी काही असते खालच्या बा खालच्या कपड्याला वरच्या कपड्याला तेवढा आपल्याला आतमध्ये घालून त्यानंतर इथे कपडा ठेवायचा आहे. तर मी तशा पद्धतीने ठेवलं आहे आणि त्यावरती पेपर कटिंग ठेवायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे पेपर कटिंग ठेवलं आहे त्यावरती आणि आता इथे मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला चॉकच्या साहाय्याने. तर बघा चॉकच्या साहाय्याने मार्क करून घेतलं आहे. आता पूर्ण जो आपण जोडलेला कपडा आहे ना त्याच्यावर पण मार्क करायचा आहे, किंवा तुम्ही आता लगेच इथे तो कपडा शिलाई करून त्यानंतर पण हे कटिंग करू शकता. तर तुम्हाला जर बाहीला जोड कसा द्यायचा आहे याचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर याचा स्टिचिंगचा व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये मी बाहीला जोड कसा द्यायचा आहे किंवा बाहीला जोड कसं द्यायचा आहे याचा सेपरेट व्हिडिओही तुम्हाला हवा असल्यास मी बनवेल, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही बाही कट झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर पद्धतीने हे कटिंग झालेलं आहे. तर चला आता मी हे बाजूला ठेवते आणि आता ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने कटिंग करायचं ते आपण बघूयात. तर बघा इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि आता ब्लाऊज पीस आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीसही आपल्याला डबल फोल्डमध्ये घ्यायचा आहे. तर बघा मी डबल फोल्ड करून घेते इथे ब्लाऊज पीस.
तर आता थोडंसं हा जो ब्लाऊज पीस आहे ना, तर बघा आपल्याला याच्यावरती उभ्या आडव्या लाईनी आहेत. तर आपल्याला हे डिझाईन कसं घ्यायचं आहे ब्लाऊज पीसवरती आणि बाहीवरती ते मेन आहे. तर समोरच्या भागामध्ये एवढं काय ते मॅटर करत नाही, फक्त आपल्याला बॅक पार्टला आणि बाहीला कशा प्रकारे घ्यायचं. आता हे डिझाईन जे आहे ते उभ्यामध्ये घ्यायचं की आडव्यामध्ये हे चेक करून आपल्याला हे घ्यायचं आहे. तर मी आडव्यामध्ये घेतलं हे डिझाईन आणि बॅक पार्ट ठेवला आणि अशा पद्धतीने हे कट करून घेत आहे. तर तुम्हाला उभ्यामध्ये घ्यायचं असेल तर उभ्यामध्ये घेऊ शकता किंवा आडव्यामध्ये घ्यायचं असेल तर आडव्यामध्ये, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जसं घ्यायचं असेल तुम्ही तसं घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आता हे बॅक पार्टचं पण कटिंग केलं आहे. आता बॅक पार्ट कटिंग आता ब्लाऊज पीसवरती कटिंग करताना काय करायचं आपल्याला अगदी थोडंसं पाव इंच किंवा अर्धा इंच वाढवून कट करायचं आहे, कारण आपण आपला जो अस्तर आहे ना तो आपण परफेक्ट कटिंग केलेला आहे. आता इथे आपल्याला फोर टक्सचा भाग जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्याचं कटिंग करायचं आहे. तर हे बघा इथे मी फोर टक्सचा भाग अशा पद्धतीने ठेवला आहे आणि आता याच्यावरती आता बघा आपली जी काही शिलाई मार्जिन वगैरे होती ते आपण अस्तरवरती वाढवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथे फक्त कटिंग करायचं आहे आणि पाव इंच किंवा अर्धा इंच सोडून आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर इथे थोडंसं ॲडजस्ट करत आहे, कारण बघा मला आडव्यामध्ये पूर्ण भाग घेतलेला आहे आणि परत जागा चेंज करायची म्हटल्यावर ब्लाऊज पीस जो आहे ना तो थोडासा कमी पडू शकतो, त्यामुळे हा तसंच आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. तर बघू शकता इथे आता हे पूर्ण अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आता इथे एखादी टाचन पिन पण लावून घेऊ शकता किंवा मार्क पण करून घेऊ शकता. तर मी अशाच पद्धतीने आता हे कट करणार आहे, कारण बघा पाव इंच किंवा अर्धा इंच मी वाढवून ठेवत असते. तर हे बघा आता इकडे मुंड्याची बाजू आहे, ही पण कट करून घ्यायची आहे आणि खालची बाजू. आता राहिलेला आहे आपला बाहीचा भाग आणि क्रॉसपट्टी. तर बघा सगळ्यात अगोदर आपण बाहीचा भाग काढून घेऊयात आणि त्यानंतर क्रॉसपट्टी. तर कारण बघा क्रॉसपट्टीसाठी थोडासाच कपडा लागतो आणि बाहीसाठी भरपूर असा कपडा लागतो, त्यामुळे अगोदर बाही कट करून घेऊयात, त्यानंतर क्रॉसपट्टी कट करून घेऊया. तर आता बघा आपल्याला इथे बाहीसाठी चार फोल्ड लागतात, परंतु आपण जेव्हा बाही पूर्ण ओपन करत नाही, डबल कटिंग केली तर आपल्याला चार भाग लागतात. आता मी इथे पूर्ण ओपन करून घेतलेली आहे बाही, त्यामुळे फक्त डबल फोल्डमध्येच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण बाही डबल फोल्ड असते पेपर कटिंगची तेव्हा आपण चार फोल्डमध्ये हे कट करायचं असतं, एवढं इथे लक्षात घ्यायचं आहे. अस्तर कसं कट केलं आहे आपण आणि ते पेपर क पेपर कशा पद्धतीने कटिंग करत आहोत, ठीक आहे. थोडंसं लक्षात घेतलं की लक्षपूर्वक बघितलं की कळून जातं. तर आता इथे ही बंद बाजू होती ती आपण ओपन करून घेऊयात. बघा आता खालचं पण डिझाईन आणि वरचं पण डिझाईन अगदी एकसारखं आलेलं आहे, कुठेही कमी जादा झालेलं नाही. तर हे बघा म्हणजे दोन्हीही बाही ज्या आहे ना ते अगदी व्यवस्थित दिसतील अशा पद्धतीने मी ही बाही कट केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आता बाहीचं पण आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण कटिंग करूयात क्रॉसपट्टीचं. तर मी हे बघा आता इथेच लगेच याच्या समोरच आपण ही क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. तर हे बघा आता डबल फोल्डमध्ये क्रॉसपट्टी आपल्याला कट करायची आहे. हे बघा आता इथे कपडा ठेवला आहे मी डबल फोल्डमध्ये आणि त्यावरती आपली अस्तरची ठेवा किंवा पेपर कटिंगची ठेवा, कुठलीही क्रॉसपट्टी ठेवली तरी चालेल. अगदी पाव इंच साईडने ठेवून आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली ही क्रॉसपट्टी जी आहे ती पण कटिंग होत आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे आज पेपर कटिंग ठेवून कशा प्रकारे ब्लाऊज पीस आणि अस्तर कशा पद्धतीने कटिंग करायचे आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे पूर्ण कटिंग ब्लाऊज पीस आणि अस्तर पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. तर बघू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे आज सविस्तर माहिती दिलेली आहे, अगदी समजावून सांगितलेलं आहे कुठला भाग कसा ठेवायचा अस्तरवरतीही आणि ब्लाऊज पीसवरतीही. तर बाहीला पण कशा पद्धतीने जोड द्यायचं म्हणजे कटिंग कसं करायचं ते पण मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.